नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र गुरू गलबे. मित्रांनो, माणुसकी हा शब्द ऐकला की मला माझ्या आजीने सांगितलेली एक गोष्ट नेहमी आठवते. एक वेळ खूप दुष्काळ पडला होता म्हणे, तर एक तीळ हा 7 जणांनी वाटून खाल्ला होता. माहीत नाही तिने सांगितलेली ती गोष्ट कितपत खरी होती, पण त्या गोष्टीत माणुसकीचं एक अप्रतिम उदाहरण ऐकायला मिळत होतं. तेव्हा आजीने सांगितलेल्या त्या गोष्टीवर विश्वास व्हायचा आणि आम्ही भावंडे भांडण खेळायचं थांबून गपगुमान आजीने दिलेली गंमत वाटून खायचो. पण आज मात्र त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही, कारण आज 7 तीळ जरी असले तरी 2 माणसे ती आनंदाने वाटून खातील हे मुश्किल आहे. आज ती 7 तिळं एकालाच खायची आहेत आणि ती एकट्याला कशी खाता येतील यासाठीच सगळी माणूस जात आज प्रयत्न करत आहे. भले ती त्याला नाही सरली तो साठवून ठेवील, पण एकटाच खाईल, कारण आज माणसात तो तीळ वाटून खाण्याची माणुसकी राहिली नाही, ती करुणा राहिली नाही, ती आपुलकी राहिली नाही. खरं तर आज माणूसच माणसात राहिला नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आज मी अचानक या विषयावर का बोलतोय ते मला नीट ठाऊक नाही. कदाचित ठाऊक असेलही, पण काय ते नीट मला सांगता येत नाही. काल मी पुण्यातील एका मोठ्या मॉलमध्ये गेलो असताना एवढा मोठा मॉल पाहून विश्वास बसत नव्हता की माणसाने आज इथपर्यंत प्रगती केली. माणसाने मशीनची मदत घेऊन आज आपले एक विश्वच तयार केलं म्हणायचं. ते सर्व गजब पाहून माझ्या आनंदाला सीमा लागत नव्हती. पण नंतर पुढे मला तेथील मशिनी पाहून जेवढा आनंद झाला होता तेवढेच दुःख तेथील माणसे पाहून व्हायला लागला. खरं तर ती माणसे आहेत यावरच विश्वास बसत नव्हता माझा, कारण माणूस असल्याचा एकही गुण मला त्यांच्यात तीळ मात्रही दिसत नव्हता. तिथे माणसे तर खूप होती, पण तरी ती एकटी होती, आपापल्यात बिझी होती, जसे की त्यांनी बनवलेल्या मशिनीच्या जगात ती एकटीच मशीन होऊन जगत होती. जणू मशिनीसोबत राहून ती मशीनच झाली होती. पण स्वतःशीही ती हसत नव्हती आणि दुसऱ्याशीही हसत नव्हती, कोणाशी बोलतही नव्हती आणि कुणी आपल्याशी बोलावं यासाठी ती काही खास प्रयत्नही करत नव्हती. एक्सक्यूज मी आणि सॉरी या दोन शब्दानंतर एखादाच कदाचित असा शब्द असेल जो मी स्पष्टपणे तिथे ऐकला असेल. ते सर्व पाहून एक गोष्ट मात्र मला कळाली की माणूस प्रगतीच्या वाटेवर तर आहे, पण माणुसकीची वाट सोडून. माणूस पुढे पुढे तर जातच आहे, पण दुसऱ्याला अडवून. माणूस माणसाचे नातं तर जोडतच आहे, पण माणुसकीचं नातं वेगळं काढून. असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो की जेवढी माणसाची संख्या वाढत जात आहे आज जगात, तेवढीच माणुसकीची संख्या कमी होत आहे. आज माणसाला माणसात राहायला आवडत नाही, माणसाशी दोन शब्द प्रेमाने बोलावा वाटत नाही, सुखदुःखाची देवाणघेवाण करू वाटत नाही. त्याला फक्त त्याची फॅमिली पाहिजे, आणखीन कोणीही नको. आज माणसाने मोठमोठ्या सिटीज, सोसायटीज काढल्या आहेत, जिथे एका 1 BHK 2 BHKमध्ये पूर्ण कुटुंब बंद केलं जात आहे. त्यामागचा उद्देश एवढाच की कुणीही त्यांना डिस्टर्ब करू नये म्हणे. शेजारच्या प्लॉटमध्ये कोण जगतंय कोण मरतंय याशी कोणालाही घेणं देणं नसतं. तिथे दरवाजाबाहेर मालकाच्या नावाची पाटी लावावी लागते, कारण तिथे कुणी कोणाला ओळखतच नाही, एकमेकाला कोणी ओळखतच नसतं.
जर शेजारच्या प्लॉटमध्ये काही विचित्र घटना घडली, कुणी मेलं बिलं तर कित्येक हप्ते कुणाला माहीतही नसतं. एक काळ होता ज्या काळात बापाचं नाव काढलं तर खानदानाची ओळख सांगितली जायची, पण त्या बिल्डिंग्समध्ये कित्येक वर्ष राहूनही एकमेकाचे नाव यांना नीट माहीत सुद्धा नसतात. ते काय करतात, ते कुठे जातात, ते कसे आहेत यांच्याशी काहीच घेणं देणं नसतं. शेजारी धर्म काय तो फक्त छोट्या खेड्यात आणि गावातच आजकाल बघायला मिळतो, कारण गावातच माणूस माणसात आणि माणसात माणुसकी बघायला मिळते. कुणी मेलं बिलं तर काही क्षणात अख्खं गाव तिथे आलेलं असतं, कारण भले गावातील लोक जास्त शिकलेले नसतील, जास्त मॉडर्न नसतील, जास्त श्रीमंत नसतील, पण त्यांच्याकडे एक श्रीमंती मात्र कायम असते आणि ती श्रीमंती म्हणजे माणुसकी. आणि ही माणुसकीच आपली माणूस होण्याची एकमात्र ओळख आहे. आम्ही आज भले आमच्या मुलांच्या भविष्यासाठी त्यांना डॉक्टर इंजिनियरचे शिक्षण देऊन त्यांना समाजात एक स्थान मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय, पण जर तुम्ही त्यांना माणुसकीची ही छोटीशी शिकवण दिली नाही तर तो कोणतेही स्थान योग्यरीत्या पाळील असं मला तरी वाटत नाही. आज आम्ही समाजाला कायदा आणि नियम लावून एक समृद्ध माणूस होण्याचा प्रयत्न करतोय, पण ह्या दोन्ही गोष्टी माणुसकी नावाच्या छोट्याशा गोष्टीवरच आधारित आहेत हे मात्र विसरून जातोय. आज आमच्या समाजात माणुसकी तर खूप दिसते, पण व्हॉट्सअपच्या स्टेटसला. आज आमच्या समाजात माणुसकी तर खूप आहे, पण इंस्टाग्रामच्या रील्सवर. आजच्या काळात माणसाकडे सर्व दुर्मिळ गोष्टी आहेत, ज्या गोष्टीसाठी आमच्या कित्येक पिढ्या तरसल्या आहेत, पण तरीही आपल्यापेक्षा त्या पिढ्या जास्त समृद्ध होत्या, कारण त्यांच्याकडे माणुसकी नावाचा एक दुर्मिळ दागिना होता, जो की आज कुणाकडे मिळत नाही. जर ती माणुसकी माणसात नसेल तर माणूस एक मशीन किंवा एक जनावर म्हणूनच राहील, यात काहीही वाद नाही. धन्यवाद.